नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेलसारखा झणझणीत चविष्ट अंडा मसाला. अगदी हॉटेलसारखा स्वाद, फक्त काही सोपी साहित्य आणि 10 ते 15 मिनिटात तयार होणारा हा झणझणीत अंडा मसाला भाकरी, पाव किंवा रोटीसोबत अप्रतिम लागतो. तर वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूया. सर्वात आधी आपण अंड्यासाठी खास मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी आता आपण इथे 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. आता तेल तापलं की आपण 2 मोठे उभे चिरलेले कांदे घालायचे आहेत. आता मसाल्यासाठी हा कांदा तेलामध्ये छान परतवून घ्यायचा. एक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा. 2 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. 4 आल्याचे तुकडे घालायचे. आता हा मसाला तेलामध्ये छान परतवून घ्यायचा. छान गुलाबी सोनेरी सर रंग येईपर्यंत हा मसाला तेलामध्ये छान भाजून घ्यायचा. यामध्ये आपण हिरवी कोथिंबीर घालणार आहोत. आता हे छान आपण भाजून घेऊया. इथे आपला अंडा मसाल्यासाठी हा मसाला तयार करून झालेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मसाल्याला छान हलकासा गुलाबी सोनेरी रंग आलेला आहे, बघू शकता. आता हा मसाला आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घ्यायचा. इथे हा मसाला छान आपला मिक्सरमध्ये बारीक वाटून झालेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी आपण त्याच पातेलीमध्ये थोडंसं 2 मोठे चमचे तेल घेतलं आहे. आता तेल तापलं की आपण यामध्ये खडे मसाले घालणार आहोत. खडे मसालेमध्ये इथे आपण एक चक्रफूल घेतला आहे, एक दालचिनी घेतली आहे, 2-3 लवंगा घेतल्या आहे, 5 ते 6 काळी मिरी घेतली आहे आणि तमालपत्र घेतलं आहे. आता हळूहळू मसाल्याचा सुगंध बाहेर येऊ लागला की आता आपण यामध्ये बारीक वाटून घेतलेला मसाला घालणार आहोत. आता हा मसाला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा. हा मसाला छान आता तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये छान मसाले घालून घेऊया. इथे मी 2 चमचे लाल तिखट घालतेय, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद आणि इथे 2 चमचा मी अंडा करी मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा धणा पावडर. आता हे मसाले आपण छान एकत्र करून घेऊया.
इथे छान आपले मसाले एकजीव झाले आहेत. आता आपण यामध्ये 2 चमचे दही घालायचं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. दही घालण्यापूर्वी दही चांगलं फेटून घ्यायचं. जास्त आंबट दही नाही घालायचे यामध्ये. आपण आपल्या आवडीनुसार 1 चमचा काजूची पेस्ट सुद्धा घालू शकतो, याने छान हॉटेलसारखी चव येते. मसाल्याला छान तेल सुटलंय आणि रंगसुद्धा खूप छान आलाय. स्वादासाठी थोडीशी कसुरी मेथी घालायची. छान इथे आपला अंड्यासाठी मसाला आता तयार झालेला आहे. आता आपण रश्श्यासाठी इथे हळूहळू गरम पाणी घालून घेऊया. जसं आपल्याला हवं आहे घट्ट पातळ तसं आपण इथे गरम पाणी घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता इथे आपण रश्श्याला चांगली 5 ते 7 मिनिटं चांगली उकळी येऊन द्यायची आहे. इथे मी थोडंसं पाणी घालतीये कारण उकळी येताना थोडंसं पाणी आटेल म्हणून. आता या रश्श्याला झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं चांगला कड येऊन देऊया. 5 ते 7 मिनिटांनंतर रश्श्याला चांगली आता उकळी आलेली आहे, बघू शकता. आपण हे आता थोडंसं हलवून घेऊया. मसाला एकदम बारीक वाटल्यामुळे रश्श्याला एकदम असं बारीक टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण या रश्श्यामध्ये उकडलेली अंडी घालणार आहोत. अंडी घालण्यापूर्वी अंड्याला थोडेसे मधोमध चिरं पाडून घ्यायची, म्हणजे मसाला अंड्यामध्ये छान मुरतो. अंडी घातल्यावरती मसाला जास्त हलवायचा नाही, फक्त हलक्या हाताने हलवून घ्यायचं. छान इथे आपण आता हा मसाला हलक्या हाताने हलवून घेऊया. आता आपण यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया.
इथे आता आपलं चांगलं मसाला तयार करून झालेला आहे, अंडी वगैरे घालून झालेली आहे. आता आपण 5 मिनिटासाठी हे झाकण मारून ठेवूया. बघू शकता एकदम रशाला छान कट आणि उकळी आलेली आहे. बघू शकता कसा मस्त तेल सुटलेला गडद रंगाचा झणझणीत अंडा मसाला तयार झालेला आहे. वरून आता आपण ताजी कोथिंबीर आणि गरमागरम रस्सा, एकच नंबर लागतो हा अंडा मसाला. हा मसाला आपण चपाती, नान किंवा भाकरीसोबत किंवा साध्या भातासोबतही खायला लाजवाब लागतो. एक घास घेताच तोंडात पाणी येईल अशी आहे आजची रेसिपी. गरमागरम झणझणीत आणि एकदम हॉटेलसारखा हा अंडा मसाला तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.